तो दोस्तों, आपको लगता होगा कि मैंने पहले बहुत बार वैगनर को डब्बा गाड़ी बोला है, लेकिन आज वैगनर में ही बैठ के हम राइड शूट करते हैं. तो देखिए, ये नॉर्मल वैगनर नहीं है, ये है जी वैगन are. तो दोस्तों, इसको इग्नोर कीजिए और थोड़ा राइड पे ध्यान दीजिए. हम कितना ही बोले तभी भी हमको इसमें ही आना पड़ेगा, दूसरा हमारे पास कोई ऑप्शन नहीं है.
लो व्लॉग के स्टार्टिंग पे ही आपको बता देता हूँ, this is the G wagon.
थांबा एक मिनिट, तिथे बिल्डिंग लागू दे. हा.
गणपती बाप्पा
मोरया. उद्या लवकर या. हॅलो, नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगची सुरुवातच तुम्ही बघताय की नाईटपासूनच झालेली आहे. म्हणजे ना आज काहीतरी वेगळं आहे. जसं तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की आपला गोप्रो त्याची बॅटरीचा थोडा इश्यू चालू होता, त्याच्यामुळे गोप्रो दिला सर्व्हिस सेंटरमध्ये, तर गोप्रो येण्यासाठी थोडा टाईम लागेल आपल्याला. तर तोपर्यंत बोललो आता काहीतरी करायला पाहिजे ना. तर अचानकमध्ये भयानक असंच प्लॅन झालं आहे. आम्ही आता निघालो आहे मस्तपैकी एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी. पण आम्हाला फुल गॅरंटी आहे की येणार रात्रीचं आहे ना एकविरा आईचं दर्शन आम्हाला भेटणार नाही आहे, कारण मंदिर रात्रीचं बंद असतो आणि सकाळच्या टायमालाच मंदिर चालू असतो. पण काय हरकत नाही, बघूया. आम्ही पण एक मनामध्ये थोडीशी होप ठेवून निघालोय. पण प्लॅनिंग कसं झालं आहे माहिती आहे का? प्लॅनिंग फक्त आहे ना, आधी प्लॅन केला होता, जे आमच्यासोबत होते काही लोक, त्यांनी भरपूर मोठा प्लॅन वगैरे करून आम्हाला सांगितलं होतं, अरे आपण जाऊया रे, आपण हे करूया. यायला कोणच नाही आलाय. फक्त आहे ना दीपेशने फोन केला, बोलतो जायचं का? बोललो हा ठीक आहे जायचं. आता विषय काय माहिती आहे का, दीपेश, मी आणि दिनेश आम्ही तिघं एकाच ठिकाणी कामाला आहे. ते कामाला एकाच ठिकाणी असल्यावरती आम्हाला एकत्र कुठे फिरायला भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही नाईटचा प्लॅन करतो कुठेतरी फिरायला जायचं असेल तर. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला मी एक सांगतो, आज आपल्यासोबत पहिल्यांदा व्लॉगमध्ये आलाय भोईरांचा दीपेश, ज्याचं लग्न होऊन आता वर्ष होत आलाय. पण लग्नाच्या आधी आमच्यासोबत तेव्हा गोप्रो पण नव्हता, आम्ही शूटिंग पण नाही करायचो. तरी पण भाई ना कधी पण फोन करा, भाई जायचं का राईडला, लगेच तयार. आणि आता लग्न झाल्यापासून वर्ष होत आलाय आणि त्याच्यानंतर हा आता मला आहे ना बोलतोय अरे आपण नाईटला जाऊया. त्याचं रिझन काय माहिती आहे का, वहिनीला त्यांनी माहेरी सोडलंय म्हणून तो आज आमच्यासोबत फिरायला येतोय, बस, अजून काहीच नाही. भावांनो, लग्न झाल्यानंतर खरंच पोरं चेंज होतात हे मी माझ्या डोळ्याने बघू शकतोय आता. आणि तुम्ही पण बघा, थोड्याच वेळामध्ये तुम्हाला आहे ना थोडंफार आहे ना काहीतरी कन्व्हर्सेशन यांचं जे झालंय ना ते तुम्हाला ऐकवतो, तुम्ही बघाच फक्त. आता विषय काय माहिती आहे का, मी जे शूट करतोय तो मोबाईलच्या कॅमेरामध्ये शूट करतो, त्याच्यामुळे मी काय आहे ना जे चालूमध्ये बोलत नाही आहे, नॉर्मल नॉर्मल, त्याच्यानंतर आम्ही व्हॉइस ओव्हर करणार आहोत. थंडी लागते?
हे तर गरम होतो नाही, थंडी लागते हिला.
नाही ते काय घरात पण तसंच.
ते आहेत तेवढे.
अरे माझ्या बायकोला पण जरा एसी लावली ना, अरे बंद करा बंद करा, थंडी लागायला लागली.
थंडी लागते
हे दोन ब्लँकेट ना कपडा, पण एसी काही बंद नाही होणार.
मला, खूप थंडी लागते, काय माहिती का.
मला तर गाडीत एसी चांगला, कारण लय टायमाने बसला ना.
पण ए दिन्या, तू एक ऑब्झर्व केलंस का, दिप्याचं जेव्हापासून लग्न झालंय ना त्याला कुठली पण गोष्ट सांगतो तो आहे ना, बायकोचं नाव
काय?
लाईट बंद कर.
सांगतोच सांगतोय का? थांब ना,
आम्ही हे माझ्या टीचर ते मग सांगेलच मी, माझ्या टीचर तर मी का नाव सांगू?
काय काय तसं नाही, याला ना दिना कुठली पण गोष्ट विचारा का तो तेच सांगणार.
हा, मग सांगेलच ना भाई. शुभमला हेच नाही काही सांगायला, तो का सांगेल?
त्यांनी सांगितलं ना म्हणून तू सांगितलं.
हा, मग
काय रे, तू नाही सांगत का माझी बायको एवढी चांगली आहे? हा
आमच्या तोंडात कावच बोलला नाही की
हा ना.
नाही तर काय,
हो, मगाशी काय महाभारत सांगितलं का?
ते मुद्दाम बोलला तो.
तो कैमरे के सामने बोला, कैमरे के सामने, कैमरे के पीछे तेरे को नहीं मालूम क्या क्या बोलता है वो.
हा हा ना,
हो, बघायला येतेस का?
हा मग तो बघायला.
त्या दिवशी कशी ऍक्टिंग करत होता. हा, ती मला बोलली, मी तिला विचारलं होतं येणार होती का?
मग विचारलंच होतं.
हे गाणं लाव चल,
गप.
ए जोरात
परत एकदा बोल ना.
नको.
जेवढा जेवढा मागाशी बोलत होता तसं बोल ना एकदा, तसं एकदा एकदा.
अरे जरा मैफिल नाही बसली ना रे, मैफिल बसलं कसं जरा.
चालू इथून करूया ना, चालूच इथून करूया.
शुभम जरा घाबरले काय, बरोबर ना?
नेटवर्क काय ते चालत नाही व्यवस्थित.
नाही, नेटचा जाम प्रॉब्लेम चालू आहे.
मी चालू करून ठेवलंय,
नाही इथं ते फोन दे बाजूला.
मला बेडरूम मध्ये डायरेक्ट
मी चालू करून ठेवलं, नेटवर्कच नाही ते म्हणून तसंच ठेवलं त्याला.
याचा कनेक्ट कर बोलतो ब्लूटूथ.
काय तर कर, कनेक्ट झालं चालू.
मग चालू कर, हे कर ना.
कर.
कुठला कार्ड आहे तुझा?
एअरटेल
एअरटेल आहे ना? हा ठीक आहे, एअरटेल असेल.
अच्छा हां,
काय रे दीप्या नाव?
अनलिमिटेड.
म्हणून जिओचा कार्ड नाही यूज करायचा. कार किट
कारकेट कर ते असेल बघ, कारकेट
तुझा बंद कर.
मी काय बंद केला.
कारकेट
कारकीट आहे बघ. हा.
आणि 040
पेरिंगला चप्पल झिरो टाक पासवर्ड.
दिप्या एकदा बोल ना, जे मागाशी बोललेला ते फ्रंट साईड. हा, आता आता बोल.
ना आठवण राहिली मला.
नाही नाही, हे तू एकविराला चाललंय तर का घरचे लोक काय बोलत ते सांग.
नाही नाही नाही, तो भाई तो पर्सनल विषय नाही करायचे. नो पर्सनल विषय.
नाही नाही, थोडा हे बघ, हे चुकीचं आहे.
नाही नाही, घरचे विषय घरी ठेवायचे.
तसं नाही सांगत आहे तुला. घरच्यांनी म्हणजे एकविराला जाण्यासाठी तू डील काय केली ती सांग.
डील भाई म्हणा केलं मला नाही आता उद्या त्यांना आता.
बस एवढंच करायचं तुला, अजून काय?
हा, पण ते आता कधी ते माहिती नाही. टायमिंग आता ते फिक्स करतील.
अच्छा,
टायमिंग त्यांच्या हातात आहे, तो आपल्या हातात पण नाही.
आता तुझ्या आता स्टेअरिंग आहे, तू मोबाईल कडे नको बघू, स्टेअरिंग कडे बघ.
नाही नाही, शेअरिंग नाही. तू थोडा या कर ना, तो मिरर दिसत नाही ना मला.
हा
अरे भाई, लगीन झाल्या समजते.
शुभम, तू घरी काय सांगून आलाय?
हा?
तू घरी काय सांगून आलाय?
अरे मी दिसेनच नाही.
थोडस पुढे ना.
ऑर्डरला
तू घरी काय सांगून आलाय?
चाललंय ऑर्डरला.
ब्लिंकिट, ब्लिंकिटची ऑर्डर राहिला
नाही,
आणि ए
ब्लिंकिट.
बायकोच्या मेकअपची ऑर्डर चाललंय.
आणि दिन्याने मी काय सांगून, दिना काय सांगून आला घरी?
आपल्याला काय नाही, आपण चाललो डायरेक्ट निघलो घरात, असा आपला विषय आहे.
बस मी घरी काय सांगितलं, मम्मी नाही ना, पप्पाला सांगितलं मी चाललो एकविरीला. पप्पा काय बोलतात माहितीये का? बोलतात अरे तू आता मम्मी पण नाही, तू पण नाही, आता मला काही करमणार नाही. मी सांगितलं, बोलले ठीक आहे, एक काम करा, तुम्ही आराम करा, टीव्ही गिव्ही बघत बसा बोलो रात्रीचा, मी जातो बोललो. बस. बघितलं का दिव्या, लगीन न करण्याचा फायदा.
लगीन ना तेच आहे ना, लगीन केला फायदा आहे.
लगीन
लगीन.
तुला त्रास झाला का?
ए एवढा एवढा छान आहे ना, काय नाही बोलत माहितीये का त्याला, माहिती वहिनी ब्लॉग वगैरे.
पर ये दिखेगा ब्लॉग में अभी, हाँ, ये दिखेगा.
हे देखील का?
तुला त्रास झाला का लग्न केल्यावर?
का
ए हा हा, इकडं इकडे तर जोडप आहे. ए आता खरं बोल,
तुला त्रास झाला का लग्न केल्यावर?
हिला तर
तू का हा हा केलं?
थोडं पुढे, थोडं प्रतीक्षा प्रतीक्षा थोडं पुढे येऊन कॅमेरामध्ये, कॅमेरामध्ये. हा बोल आता.
ए,
हा हा ए हा हा हा, ठीक आहे ठीक आहे.
तुला त्रास झाला का लग्न केल्यावर?
हा, मग कसला त्रास? अरे बाबा माझा पिल्लू.
मग तू का हा बोलला?
अरे हिला तर घेऊनच फिरतो ना सगळीकडे.
हो बापरे, किती ना.
नाही ते माकडा
ते जाऊ दे, ते जाऊ दे शुभम, त्रास झाला की नाही झाला ते सांग.
हा ना.
नाही रे बाबा, जाम माझी बायको जाम गुणी बाबा.
नाही ना?
हो बापरे,
खरंच का?
हा बाबा.
म्हणून
एकटं.
सोबर बघ, सोबर सोबर.
सारखा भांडत असतो,
आणि जर चुकून समज माझा कॅमेरा चालू असला गोप्रो, आणि जर तू असं काहीतरी वेगळं बोलला आणि मी तुला दाखवलं तर?
हा काय नाही.
हे बघ, हे तू आमच्या मध्ये बोलू नको, कमी असं बोलत नाही.
बोलत असतो माझ्या मागे मागे. समजला
खरं खरं बोल, खरं खरं त्रास झाला लग्न झाल्यापासून आमचं?
नाही रे बाबा भाई.
कारण की तुझा पुरावाच नकोय.
झाला, पण सांगेल कसा?
ए, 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 आम्हाला सजेशन कर की आहे ना, लग्न करायचं की नाही करायचं?
भाई कर.
कशाला?
हा काय कर तू समजन.
Reason reason.
आम्ही जे
आम्ही जो मनातलं बोलतोय ना का, ते तुम्ही पण बघा.
हा, आम्ही जे भोगतोय ना,
हा.
हो, कसं आहे माहितीये का?
लड्डू खाके भी पछताए ना खाओ तो भी पछताए.
नाही नाही, शुभम सांगेल.
नाही, पण हे बघ, लगीन झाल्यावर ना सुधारतो माणूस.
सुधरत.
म्हणजे तू सुधारला
मी आधीच सुधारलेला रे.
नाही.
तसं नाही सांगत आहे. तू का असं बोलला?
हो, मग किती सुधारलो.
त्याचा सांगतो रे मी.
पण तरी पण हा पोरी बघतो, बघतो की नाही? त्या दिवशी मेडिकल वरती पोरगी बघवता बघ.
ए ए ए सगळे अफवा आहेत भेंडी, बाकी काय
ए,
अफवा वगैरे काही
अफवा.
हा.
नसतं.
तुझ्या अफवा नसतात, तुझ्या रियालिटी असतात.
हो, रियालिटी.
या गोष्टी रियालिटी असतात.
ए बघ, माझी रिलेटिव्ह माझ्या बाजूला बसले.
हो,
यो, ती पण नवरात्र मध्येच भेटली आहे,
हो.
देवी वाघावरती देवी बसली.
देवी भेटली. ही काय प्रतीक्षा काय बोलते माहितीये का? काल बोलते नाही, हा काल नाही, मगाशीच फोन केला
बोल ना.
हा,
तेव्हा बोलते त्याला माहिती आहे ना आता नवरात्र चालू आहे तर मला राग नाही द्यायचा, नाहीतर नऊ देवीचा राग एकत्र भेटेल.
नवदेवी एकत्र.
अवतार डायरेक्ट.
हो, वाघा बसले तू माझ्या बस.
अवतार.
ये ये सईदा.
ये सहिता भाई.
तर भावांनो, आता मस्तपैकी ना आम्ही आलो होतो अर्ध्या रस्त्यामध्ये आणि अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर आहे ना आम्ही ना जस्ट बघितलं, आम्ही ना मस्तपैकी चहा प्यायला थांबलो एका ठिकाणी. कारण तुम्हाला माहिती आहे रात्रीच्या टायमाला ड्रायव्हिंग करणं आणि रात्रीच्या टायमाला आपण जेव्हा कुठेतरी बाहेर जातो तेव्हा चहा हा भरपूर इम्पॉर्टंट असतो. त्याच्यामुळे आम्ही काय विचार केला माहिती आहे का, थोडा चहा वगैरे पिऊया. हायवेला लागायच्या आधी बोललो आम्ही चहा वगैरे पिऊ, चहा पिऊन झाल्यानंतर निघूया, म्हणजे कसं थोडं रिलॅक्स पण होईल आणि गाडी पण कंटिन्यू आपण चालवू शकत नाही, थोडंसं त्या गाडीला पण रेस्ट पाहिजे असतो ना. त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबलो चहा पिण्यासाठी. चहा पिण्यासाठी थांबल्यानंतर आहे ना जिथं आम्ही चहा पिला, चहा एक नंबर होता. चहा चांगला झाल्यानंतर आम्ही विचार केला की थोडंफार काहीतरी खाल्लं पाहिजे, तर आम्ही मॅगी बनवायला सांगितली त्याला. तो मॅगी बनवत होता. तेवढ्यात आता तुम्हालाही माहिती आहे, नॉर्मली आपण जेव्हा कुठेतरी जातो किंवा आपण नॉर्मली असं चहा वगैरे प्यायला थांबलोय किंवा आपलं काहीतरी चाललंय, मित्र मित्र जेव्हा असतात त्यांची बोलण्याची जी पद्धत असते हे प्रत्येकाला माहिती असते की जेव्हा चार मुलं एकत्र येतात आणि काहीतरी बोलतात तर त्यांची बोलण्याची लेवल आहे ना ही टॉपची असते, ही कोणीच समजू शकत नाही. तर भावांनो तसंच आम्ही आहे ना थोडंसं आमचं बोलणं चालू होतं, पण एक आहे ना पोलीस काका बसले होते, ते होते पोलीसच, भले त्यांनी स्वेटर घातला होता पण त्यांच्या कपड्यांवरनं आणि त्यांच्या शूजवरनं समजत होतं आम्हाला की ते पोलीस आहेत. ते अंडा बुर्जी पाव खात होते तिथे बसून, पण त्यांना एवढा त्रास झाला मोबाईल बघण्याचा आणि आमच्या बोलण्याचा, तर डायरेक्ट काय बोलले माहिती आहे का, मोबाईल ठेव, बोललो ना एकदा बंद कर तर बंद कर.
ही काय बोलण्याची पद्धत आहे भावांनो? हा कुठला विषय आहे आणि काय आहे हे तुम्ही कसं बोलू शकता कोणाला? पहिली गोष्ट एक आहे, ज्याचं दुकान आहे, ज्याच्या दुकानाच्या इथे बसून आम्ही बोलतोय तो आम्हाला काय बोलत नाही, तर तुमचा हक्क काय आम्हाला बोलण्याचा? आमचा मोबाईल आम्ही बोलतोय. आणि ते पण आहे ना आमच्यासोबत होती लेडीज, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही बोललो नाही त्यांना, म्हणजे आम्ही बोललोच नाही. पहिली गोष्ट, तिला पण तो बोलायला लागला ना प्रतीक्षाला, तेव्हा ती थोडंसं बोलली नॉर्मल. पण तुम्ही पोलीस होते म्हणून आम्ही तुमची रिस्पेक्ट केली, आम्ही तुम्हाला एकही शब्द उलटं बोललो नाही. आम्ही आमचं काम केलं, तुमचं ऐकलं, तुम्ही निघून गेले तरी आम्ही आमची बडबड चालूच ठेवली. ठीक आहे, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही जे बोलत होतो ते चुकीचं नव्हतं. जर हा व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला मी ना 101% सांगतो, एक दिवस आहे ना, एक दिवस असा येईल ना, तुम्हाला पण आम्ही सांगू की तुम्ही किती चुकीचे होते. तुमची जी बोलण्याची पद्धत होती ना, जर लेडीज होती ना म्हणून आम्ही काही बोललो नाही, जर लेडीज नसती ना तर आमच्यामधला एकही जण आहे ना ऐकून घेणार नव्हतं. नशीब आम्ही चांगल्या ठिकाणी जात होतो, त्याच्यामुळे आम्ही काहीच विचारच नाही केला कुठल्या गोष्टीचा. त्यांचं बोलणं आम्ही ऐकलं आणि शांत बसलो. जर आम्ही आहे ना चांगल्या ठिकाणी जात नसतो ना आणि आमचं डोकं फिरलं असतं ना, तर मग काय असं पण आपला एरिया नव्हताच तिथे, नंतरचं पुढचं पुढं बघितलं असतं आम्ही. या आईला चांगल्या ट्रिपचा नाश करायला आलाय बाई. तर भावांनो, मस्तपैकी आता आम्ही पोचलोय एकविरा आईच्या दर्शनासाठी. बरोबर आता गेटच्या इथं आम्ही एंटर करतोय. जसं तुम्ही बघता ना गेट आता अंधार आहे म्हणून प्रॉपर दिसत नाही गेट, पण हा गेट बघा, आपण इथून आता आतमध्ये एंटर केलंय ना, तर एंटर झाल्यानंतर आता भावांनो, जसं मी तुम्हाला मागाशी बोललो तसंच ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की ना आपल्याला दर्शन भेटेल याची गॅरंटी नाही आहे, कारण की आम्ही आलोच 2 वाजता पोचलो आहे. आम्ही काम पण असं करतोय ना की आम्हाला कुठे एकत्र जाता येत नाही, मग शेवटी आम्हाला रात्रीच निघायला लागतं. आणि आज बघा आम्ही आलो पण आम्हाला दर्शन तर काय भेटलं नाही, पण आम्ही पाया पडल्या इथं पायथ्याशी, आणि पाया पडल्यानंतर आतमध्ये जी देवीची मूर्ती आहे खालच्या साईडला पायथ्याशी, ती मूर्ती आम्हाला इथून दरवाजामधून दिसत होती. आम्ही पाया वगैरे पडल्या, फोटो काढला आणि मस्तपैकी आम्ही निघून आलो. आता आम्ही निघालोय. आत्ता जास्त वेळ थांबून पण काय मतलब नाही, कारण की मॉर्निंगला सकाळी 5 वाजता कामाला जायला लागतं. तर आता 2 वाजलेत, 2 वाजता आम्ही इथं पोचलोय. म्हणजे आता आम्ही निघालो तर 5 वाजेपर्यंत आम्ही प्रॉपर घरी पोचणार. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पावसाळ्याचे दिवस चालले, म्हणजे पाऊस चालू झाला की मग गाडी पण जास्त चालवता येणार नाही. एक तर रात्रीच्या टायमाला लाईट नाही काय नाही, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल. काही हरकत नाही भावांनो, कसं माहिती आहे का, आपण चांगल्या कामासाठी गेलो होतो, आपण गेलो तिथे जाऊन आपलं दर्शन वगैरे ठीक आहे नाही झालं पण काही हरकत नाही. आम्ही एन्जॉय केली राईड, कारण की ना तुम्ही बाईकने जा, फोर व्हीलरने जा किंवा तुम्ही कशाने पण जा, पण जेव्हा मित्रसोबत असतात ना तो जो एन्जॉयमेंट असतो ना तो एन्जॉयमेंट आपण असं कधीच करू शकत नाही. आणि आज कार होती तर मग काय मजाच मजा. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण सकाळ सकाळी पहाटेला 5 तर वाजून गेलेत, आम्ही आता पोचतोय घराजवळ. तर भावांनो हीच आपली एक नॉर्मल राईड होती, जास्त काय नाही, एन्जॉय केलं मस्त, मित्रांसोबत एन्जॉयमेंट केली, गाणे वगैरे. आणि जसं तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भावांनो व्लॉग बघायला विसरू नका. फक्त अंधार दिसतोय म्हणून व्लॉग इग्नोर करू नका. मी काय बोलतोय ना ते पण थोडंसं कधीतरी ऐकून घ्या. आणि भावांनो हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो भेटूया लवकरच भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, बघायला विसरू नका. One ride with Akash.